धनंजय मुंडे यांचे दोर कापले, पालकमंत्र्यांच्या अख्ख्या यादीत नाव नाही. अजितदादांच्या एंट्रीने बीडमध्ये साफसफाई होणार. मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्र्यांच्या खाते वाटपानंतर नव्या पालकमंत्र्यांच्या नावाची कधी घोषणा होणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा धक्का बसलेला आहे. धनंजय मुंडे यांचं नाव पालकमंत्रीपदाच्या यादीतून वगळण्यात आलेलं आहे आणि गेल्यावेळी धनंजय मुंडे यांच्याकडे बीडचं पालकमंत्रीपद होतं, मात्र यावेळी त्यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नसून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून बीडचे सूत्र आपल्या हातात घेतले आहे. तर पंकजा मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि त्या घटनेनं बीडच्या राज्यभरात खळबळ उडालेली आहे आणि महाराष्ट्रात वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होत आहे. हाच मुद्दा पकडून विरोधकांकडून सरकारच्या कोंडीचे प्रयत्न सुरू असल्याचे बोललं जात आहे आणि नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही विरोधकांकडून होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा बीडचं पालकमंत्रीपद मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. तसेच बीडचे नवे पालकमंत्री कोण असतील याबाबत देखील मोठी उत्सुकता होती. अखेर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नाही, म्हणजेच त्यांना बीडचं पालकमंत्रीपद, कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही आहे. तर दुसरीकडे बीडचे पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांना न देता ते अजित पवार यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. पंकजा मुंडे यांना जालन्याच्या पालकमंत्रीपदी निमंत्रित केलेलं आहे. अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी देखील करण्यात येत होती. अखेर आता अजितदादा पवार बीडचे नवे पालकमंत्री झालेले आहेत. त्यामुळे आता बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध कामांना ते कसा कळा घालणार आणि हा आळा कसा बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.